नमस्कार मित्रांनो, मराठा आरक्षणासंदर्भामध्ये मराठवाड्याला आरक्षण भेटावं यासाठी जो GR भेटलेला आहे, निघालेला आहे, त्या GRच्या विरोधामध्ये हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट या दोन ठिकाणी याचिका दाखल झालेल्या आहेत. तर मराठ्यांच्या वतीनं तीन ठिकाणी पिटिशन दाखल करण्यात आले आहेत. या संदर्भात थोडीशी माहिती घेऊ की कायदेशीर प्रक्रिया काय होईल. तर अगदी भुजबळ सुद्धा सांगत होतं की आम्ही मंगळवार बुधवारपर्यंत वाट पाहू आणि याचिका वगैरे दाखल करू, आणि त्या पद्धतीने त्यांनी याचिका दाखल केली आहे. आता पिटिशन दाखल केलं असल्यामुळं एक फायदा निश्चितपणे होईल की मराठा समाजाची बाजू ऐकल्याशिवाय कोर्ट कुठल्या प्रकारचा निर्णय देणार नाही. म्हणजे काय की जर पिटिशन दाखल केलं नसतं तर याचिका दाखल झाली असती, याचिकाकर्त्याचं म्हणणं ऐकलं असतं, कोर्टाला जे वाटलं त्या पद्धतीनं कोर्टाने निर्णय दिला असता. परंतु या प्रकरणामध्ये मराठ्यांना आपली बाजू मांडण्याचा तिथं हक्क मिळेल.